आपण पाहत आहात Action Maharashtra News.
Ganpati Bappa Morya.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. भीमनगरमध्ये जीवन ज्योत प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षी गणेशोत्सव हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. खरं तर श्रद्धेचा भाग असून पूर्वी लोक यामध्ये मनोरंजन, त्याचप्रमाणे कुटुंबासहित आनंद कसा घेता येईल या पद्धतीनं बघण्याचा दृष्टिकोन असायचा. पूर्वी मोठमोठे देखावे बघण्यासाठी लोक रात्रभर पुणे शहरात फिरत असत, परंतु अलीकडल्या काळात यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक या डिजिटल माध्यमातून देखावे बघून लोक जिवंत देखावा बघण्यासाठी टाळाटाळ करताना दिसत आहेत. परंतु जीवन ज्योती प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून सार्वजनिक गणेशोत्सव हा सण अतिशय जोमानं साजरा केला जातो. याचं कारण इथले लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत विविध स्पर्धा घेऊन त्यांना बक्षिसं देण्याचं काम प्रतिष्ठानतर्फे केलं जातं. त्यामुळे इथे महिला वर्ग, लहान मुलं तसंच ज्येष्ठ नागरिक यांची वर्दळ नेहमी असते, असं मत अनिल उर्फ बॉबीदादा टिंगरे यांनी व्यक्त केलं. यांचं कार्य पाहता सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जयंत पाटील साहेब, जगदीश भाऊ मुळीक आणि वडगाव शेरी मतदारसंघामधील बऱ्याच मान्यवरांनी भेट दिली. बक्षिसासाठी जितेंद्र जगताप, रेणुका चलवादी, सुभाष चव्हाण यांनी सहकार्य केलं. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी सागर तरकसे, अमोल गायकवाड, स्वप्नील भोसले, आरुष गायकवाड, यशराज कराळेकर, शुभम तामचिरकर, अंगद कराळेकर, कुमार राठोड, प्रणव शिंदे, साईराज शेवाळे, कुणाल कराळेकर, स्वप्नील गवळी, सुमित भाट, विजय खंडाळगळे यांनी प्रयत्न केले. Action Maharashtra News, Pune.
आरतीसाठी आणि दर्शनासाठी बोलवलं, त्यामुळे या दोन्ही मंडळाचं मनापासून धन्यवाद. या मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी मूर्ती स्थापना होते. सामाजिक उपक्रम, मुलांना मुलांसारख्या स्पर्धा आणि असे विविध कार्यक्रम हे दोन्ही मंडळं चांगल्या पद्धतीने दरवर्षी करत असतात. जितूदादाबद्दल एवढंच आहे की सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचे त्यांचं कला आणि ते नेहमी सातत्याने माझ्या खांद्याला खांदा लावून राहिलेले आहेत. त्यांचं फार योगदान आहे मला या सगळ्या राजकीय सामाजिक कार्यक्रमामध्ये, कामामध्ये. त्याच्यामुळे त्यांचंही मनापासून स्वागत, धन्यवाद की त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं. आणि मंडळाच्या वतीने तुम्हाला, आमच्या सर्वांच्या वतीने मंडळाला भावी तुमचं जे काय सामाजिक उपक्रम आहे त्याला शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.